नमस्कार मंडळी, सर्वांचे या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत. मित्र हो, महाराष्ट्र शासनाच्या कर्मचाऱ्यांना केंद्राप्रमाणे राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना तसेच केंद्र शासनाची एकीकृत निवृत्ती वेतन योजना लागू करण्याबाबतचा जी आर महाराष्ट्र शासनाच्या वित्त विभागाने दिनांक वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी लागू केलेला आहे. नेमकी ही सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना आणि केंद्र शासनाची एकीकृत निवृत्ती वेतन योजना म्हणजेच यू पी एस नेमकी काय आहे याबद्दल आपण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊयात. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपणास सहज मिळतील. मित्र, या ठिकाणी आपण हा नेमका शासन निर्णय काय आहे ते पाहूयात. राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली लागू असलेल्या कर्मचाऱ्यांना राज्य शासनाची सुधारित निवृ राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना दिनांक एक मार्च दोन हजार चोवीसपासून लागू करण्यात येत आहे. सोबतच्या परिशिष्ट अ प्रमाणे आपण परिशिष्ट अ नेमकं काय आहे ते पाहूयात. त्याचबरोबर केंद्र शासनाने दिनांक चोवीस आठ दोन हजार चोवीस रोजी घोषित केलेली एकीकृत निवृत्तीवेतन योजना unified pension scheme राजकीय शासकीय कर्मचाऱ्यांना जशीच्या तशी लागू करण्यास मान्यता देण्यात येत आहे. सोबतच्या परिशिष्ट ब प्रमाणे राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली लागू असलेल्या कर्मचारी यांना वरील दोन्ही योजनेमधील कोणत्याही एका योजनेत सहभागी होण्यास मुभा राहील. राज्य शासनाच्या सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेसाठी पात्र व इच्छुक असलेल्या कर्मचाऱ्यांनी या योजनेमध्ये सहभागी होण्यासाठीचा द्यावयाचा एक वेळचा विकल्प दिनांक एकतीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत संबंधित कार्यालय प्रमुख किंवा विभाग प्रमुख यांच्याकडे सादर करावा. मात्र सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेचा वरीलप्रमाणे विकल्प दिलेल्या कर्मचाऱ्यास सदर विकल्पाचा फेरविचार करून ज्यांना केंद्र शासनाच्या एकीकृत निवृत्तीवेतन योजनेमध्ये सहभागी व्हावयाचे असेल तर त्या संदर्भातील विकल्प दिनांक एकतीस मार्च दोन हजार सत्तावीसपर्यंत किंवा केंद्र शासनाच्या एकीकृत निवृत्तीवेतन योजना unified pension scheme संदर्भात निर्गमित होणाऱ्या तपशीलवार मार्गदर्शक सूचनेमध्ये विकल्पाची निवड करण्याचा नमूद दिनांक यापैकी जो अगोदरचा दिनांक असेल तोपर्यंत फक्त एकदाच देण्याची मुभा राहील. तदनंतर सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेअंतर्गत दिलेला विकल्प कोणत्याही कारणास्तव बदलता येणार नाही. केंद्र शासनाच्या एकीकृत निवृत्तीवेतन योजनेमध्ये वेळोवेळी होणारे बदल किंवा त्या अनुषंगाने घेतलेले निर्णय राज्याच्या सुधारित निवृत्तीवेतन योजनेस आपोआप लागू होणार नाहीत. सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेमध्ये सर्व संबंधितांशी चर्चा करून निश्चित केलेल्या निर्धारित आराखड्यामध्ये भविष्यात कोणताही बदल करण्यात येणार नाही. वरील दोन्ही योजनांमध्ये जे कर्मचारी सहभागी होणार नाहीत त्यांना राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली अंतर्गत निवृत्तीवेतन योजना आपोआप लागू राहील. राज्य शासनाच्या सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेच्या अटी व शर्ती विहित करणे, योजनेची अंमलबजावणी करणे, योजनेचे नियम व कार्यपद्धती निश्चित करण्यासाठी वित्त विभागास प्राधिकृत करण्यात आलेले आहे. त्यानुसार उचित कार्यवाही स्वतंत्रपणे करण्यात येईल. तर आता या संबंधित आपण परिशिष्ट अ आणि ब नेमकं काय आहे ते जाणून घेऊयात. राज्य शासनाच्या सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेचे ठळक वैशिष्ट्ये पुढीलप्रमाणे. राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणालीतील गुंतवणूक विषयी जोखीम राज्य शासनाने स्वीकारावी हे समितीच्या शिफारशीतले तत्त्व मान्य करून राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणालीतील नियत वयोमानानुसार निवृत्त होणारे कर्मचारी यांनी जर सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेचा विकल्प दिल्यास त्यांना त्यांच्या शेवटच्या वेतनाच्या पन्नास टक्के इतके निवृत्तीवेतन व त्यावरील महागाई वाढ तसेच निवृत्तीवेतनाच्या साठ टक्के इतके कुटुंब निवृत्तीवेतन व त्यावरील महागाई वाढ मिळेल. वरीलप्रमाणे राज्य शासनाची सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना ही राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली लागू असलेल्या कर्मचाऱ्यांना दिनांक एक मार्च दोन हजार चोवीसपासून लागू करण्यात येत आहे. तसेच राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली लागू असलेल्या या शासन निर्णयापूर्वी सेवानिवृत्त झालेल्या तसेच निवृत्तीपश्चात वार्षिकी विकत घेतलेल्या कर्मचाऱ्यांना त्यांच्या सेवानिवृत्तीच्या दिनांकापासून ते एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसपर्यंतच्या कालावधीत संबंधित सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली अंतर्गत अनुज्ञेय असलेल्या वार्षिकीमधीलच लाभ लागू राहतील. दिनांक एक मार्च दोन हजार चोवीसपासून सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेचा विकल्प देणाऱ्या निवृत्तीवेतनधारकास या योजनेअंतर्गत निवृत्तीवेतन अनुज्ञेय राहील. वरील योजनेअंतर्गत सेवा कालावधीची गणना ही सभासदाने प्रत्यक्ष भरलेल्या अंशदानाशी निगडित असेल. ज्या कालावधीसाठी सभासदाने अंशदान भरलेले नसेल तर वरील प्रयोजनार्थ तो कालावधी सेवा कालावधी म्हणून गणण्यात येणार नाही. कर्मचाऱ्यांची ज्या कालावधीचे अंशदान त्यांच्या वेतनातून कपात करण्यात आलेली नाही असे अंशदान भविष्यात कर्मचाऱ्याने व्याजासह भरल्यास तो कालावधी वरील प्रयोजनार्थ सेवा कालावधी म्हणून गणण्यात येईल. सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेचा विकल्प दिलेल्या कर्मचाऱ्यांना यापुढे राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली अंतर्गत असलेल्या संचित निधीमधून कोणत्याही प्रयोजनार्थ रक्कम काढण्यास मुभा असणार नाही. तसेच सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना लागू झाल्यापासून राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली अंतर्गत जमा झालेल्या संचित निधीमधून कोणत्याही प्रकारची यापूर्वी काढलेली रक्कम दहा टक्के व्याजासह भरणे आवश्यक राहील, अन्यथा त्यांना निवृत्तीवेतन त्या प्रमाणात अनुज्ञेय राहील. कर्मचाऱ्याची वीस वर्षे किंवा त्यापेक्षा से अधिक सेवा झाल्यास त्यांना त्यांच्या शेवटच्या वेतनाच्या पन्नास टक्के निवृत्तीवेतन अनुज्ञेय करण्यात येईल.
कर्मचाऱ्याची वीस वर्षापेक्षा कमी व दहा वर्षापेक्षा जास्त सेवा होऊन वय नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त होत असल्यास त्याला त्याच्या शेवटच्या वेतनाच्या आधारे त्याच्या सेवेच्या प्रमाणात निवृत्तीवेतन अनुज्ञेय करण्यात येईल. सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेचा विकल्प दिलेल्या कर्मचाऱ्यांना राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली अंतर्गत स्तर एकमध्ये जमा असलेल्या अंशदानाची रक्कम गुंतवणुकीचा विकल्प निवडण्याची दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार बावीस रोजीच्या शासन निर्णयान्वये देण्यात आलेली सुविधा या योजनेअंतर्गत उपलब्ध असणार नाही. राजीनामा दिलेल्या कर्मचाऱ्यांना या योजनेअंतर्गत निवृत्तीवेतन अनुज्ञेय राहणार नाही. फक्त राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली अंतर्गत सर्व लाभ अनुज्ञेय राहतील. या योजनेअंतर्गत किमान दहा वर्षाच्या सेवेनंतर नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त झाल्यावर किमान निवृत्तीवेतन सात हजार पाचशे रुपये इतके राहील. दहा वर्षापेक्षा कमी सेवा असल्यास या योजनेअंतर्गत निवृत्तीवेतन अनुज्ञेय राहणार नाही. ही योजना राज्य शासकीय कर्मचाऱ्यांव्यतिरिक्त अन्य पात्र कर्मचाऱ्यांना लागू असल्याने या संदर्भात आवश्यक ती कार्यवाही पार पडल्यावर तसेच राज्य शासकीय कर्मचाऱ्यांसमवेत अन्य कर्मचाऱ्यांसंदर्भाने सर्व यंत्रणा सुसज्ज झाल्यावर जे कर्मचारी राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणालीमधून दिनांक एक मार्च दोन हजार चोवीस पूर्वी व नंतर सेवानिवृत्त झाले आहेत वा होणार आहेत अशा कर्मचाऱ्यांकडून राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली अंतर्गत किंवा सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना अंतर्गत लाभ मिळण्याबाबत आवश्यक तो विकल्प घेण्यात येईल. मात्र सदर कर्मचाऱ्यांनी राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणालीमधील त्यांचे अंशदान अद्ययावत भरणा केलेले असणे आवश्यक राहील. तसेच सेवानिवृत्त कर्मचाऱ्याला त्याच्या संचित निधीमधून प्राप्त झालेल्या साठ टक्के परताव्याची रक्कम शासनाकडे भरणा करणे अनिवार्य असणार आहे. त्याचबरोबर ॲन्युइटी सर्व्हिस प्रोव्हायडरकडून पात्र होणारे चाळीस टक्के वार्षिकीमधून प्राप्त होणारा परतावा शासनाकडे प्राप्त झाल्यानंतर सदर योजनेअंतर्गत निवृत्तीवेतन अनुज्ञेय ठरेल. त्या संदर्भाने या योजनेच्या अटी व शर्ती विहित करून त्या संदर्भातील कार्य कार्यपद्धती पी एफ आर डी एच्या मान्यतेच्या अधीन राहून स्वतंत्रपणे निर्गमित करण्यात येईल. तर अशा प्रकारे हे परिशिष्ट अ होतं. आता आपण परिशिष्ट ब जे आहे ते पूर्ण इंग्लिशमध्ये दिलेलं आहे, ते आपण या ठिकाणी पाहूयात. Assured pension fifty percent of the average basic pay drawn over the last twelve months prior to superannuation for a minimum qualifying service of twenty-five years. This pay is to be proportionate for lesser service period up to minimum of ten years of service.
Assured family pension at the rate of sixty percent of pension of the employee immediately before or her his demise. Assured minimum pension at the rate of ten thousand per month on superannuation after minimum ten years of service. Inflation indexation on assured pension, on assured family pension and assured minimum pension, dearness relief based on All India Consumer Price Index for industrial workers, A I C P I I W, as in case of service employees. Lump sum payment of superannuation in addition to gratuity. One-tenth of the monthly empl-, em-, emoluments, pay plus D A as on the date of superannuation for every completed six months of service. This payment will not reduce the quantum of assured pension. There will be no increase in the contribution from employees, but the state government will increase its contribution. Those who have already retired under N P S will also be eligible for this benefit. Arrears will be paid to such past retirees, retirees after adjusting the withdrawals already made by them. The employee's contribution shall remain unaltered at ten percent of the basic pay plus D A. The government contribution will increase from the present fourteen percent to eighty point five percent. The pension corpus will be divided into two funds, an individual pension fund to which the employee contribution ten at the rate of ten percent of basic pay and D A and matching government contribution will be credited. Separate pool corpus with additional government contribution alone eight point five percent of basic and D A of all employees. The employee can exercise an investment choice for the individual pension corpus alone. The employee can withdraw up to sixty percent of the individual pension corpus with proportionate reduction in assured pension. Assured pension will be based on the default mode of investment pattern notified by P F R D A and considering full annuitization of individual pension corpus. In case the benchmark annuity is lower than the assured annuity, the shortfall will be made good. In case of individual employee corpus generate higher than assured annuity based on investment choice exercised by the employee, the employee will be entitled to such higher annuity. In case, however, the annuity generated is lower than the default mode, the top-up provided by government through U P S will be limited to the benchmark annuity. Full assured pension will be available for a minimum qualifying service of twenty-five years. For less service starting from at least ten years, pro rata assured pension will be given. Employees would have a choice to opt for U P S. An employee could be could choose to continue with the N P S if he, she so desire. The U P S will be given effect from first April two thousand twenty-five. The necessary administrative and legal support framework will be put in place.
मित्र, अशा प्रकारे ही जी केंद्र शासनाची U P S unified pension scheme म्हणजेच एकीकृत निवृत्ती वेतन योजना किंवा सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेची माहिती होती, जी आता राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना लागू असणार आहे. मित्र, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे नेमकी ही केंद्र शासनाची unified pension scheme काय आहे आणि सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना काय आहे याची तुम्हाला पण माहिती मिळेल. मित्रो, चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.